कोळेकर कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पसरणीच्या हा जो डोंगर आहे या डोंगराच्या पायथ्याला विजांच्या गडगडाटासह पाऊस जोरजोरात पडला. त्या पावसामध्ये या ठिकाणी यांची बकरी या ठिकाणी होती, तर या बकऱ्यांमध्ये साधारणतः इथं यांच्या बकऱ्यांवर वीज कोसळली.
गणेश श्रीपती कोळेकर, माझं गाव नांदल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी इथं पसरणी इथं पोट भरण्याकरता येतो शेतकऱ्यांच्या इथं, आणि ती अचानक अवकळणी पाऊस आला. पाऊस आल्यानंतर माझी 150 बकरी होती, त्यातली 38 बकरी गेली आणि 38 राहिली, आणि बाकी 60-70 बकरी बेमुद्दा बेफरारी झाली या पुरात.
नक्की किती वाजण्याच्या दरम्यान घटना झाली? त्यावेळेस तुम्ही कुठं होता, बकरी कुठं होती, काय सांगाल?
मी बकऱ्यापायीच होतो. 2-2.5 वाजता आली, पाऊस आला होता 2 वाजता.
बर.
हो.
आणि मग वीज तुमच्या समोर पडली का?
समोर पडली माझ्या वीज. मी 5 फुटावर होतो बकऱ्यापासून जवळ.
एकूण किती बकरी तुमची गायब आहेत, किती बकरी होती?
बकरी एकूण गायब आता जवळजवळ माझी 150 बकरी होती, त्यातनं 38 बकरी मेलेली गावली आणि 38 जिवंत राहिली आणि बाकी 60-70 बकरी बेफरारी आहेत.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी ज्या बकऱ्यांवर वीज पडली ही ग्रामस्थांच्या मदतीने, पसरणी ग्रामस्थांच्या मदतीने इथं ट्रॉलीमध्ये ही बकरी भरलेली आहे. अत्यंत दुःखद अशी घटना आहे ही वाई तालुक्यातील. खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. बघू शकता की या सर्व बकऱ्यांवर वीज पडलेली आहे आणि ही सर्व बकरी मृत आहेत. आज खूप मोठा घावा यांच्या कुटुंबावर बसलेला आहे आणि शासन दरबारी लवकरात लवकर तातडीची मदत या कुटुंबासाठी मिळावी.
हॅलो.
तसेच
हा नमस्कार मॅडम, शंभूराजे शेंडगे पाटील बोलतोय, मेंढपाळ धनगर सेना ऑल इंडिया प्रदेश अध्यक्ष.
हा बोला की नमस्कार.
हा म्हणलं मॅडम, ते नांदलमधील कोळेकर यांचं पसरणी येथे बकरी मृत्युमुखी पडली वीज पडून.
हो, आज झालेले आहे. त्याचं चालू आहे पंचनामा करायचा. काल त्यांची मानसिकता नव्हती पंचनामा द्यायची, म्हणजे जबाब.
हा हा हा.
पण आता गेलेत माझी लोक, थोड्या वेळात पंचनामा येईल.
हम्म. ठीक आहे, जरा तुम्ही पण पर्सनली त्यात लक्ष घाला स्वतः, कारण ते त्यांचं खूपच नुकसान झालंय.
करतो. हो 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 हो.
कसं असतं आता हे कधी पण कोणावर कोणतीही वाईट वेळ येते, बरोबर का ना?
होय.
तेच ना, त्यामुळेच.
हो, कर
हा ना, तेच की.
कर पंचनामा आले का पाठवतो कलेक्टर ऑफिसला.
हो चालतंय, कलेक्टर ऑफिसला पाठवा आणि तेवढं आर्थिक मदत त्यांना मिळवून द्या, हे विनंती.
ग्रँड आले करून देतो. हो. हो, करतो करतो करतो.
हो चालतंय, करा सहकार्य. हा.
हो हो.
हो चालतंय, ठीक आहे.
हां.
हो, धन्यवाद.